सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammā bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sīlassa upasampadā sacittapariyodapanaṃ etaṃ buddhānussāsanaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi.
धम्मं नमामि, संघं नमामि। महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध की विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की
जय. जय.
नाही, आणखी एक पाहिजे ना.
प्रकारचा कार्यक्रम संपला.
महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्याची पुनर्गठन झालेलं आहे. तुम्ही वर्धावाल्यांना विचारा, तुमचं मान्यता प्रमाणपत्र केव्हा आलं, या ठिकाणी परिचय झाला पाहिजे. कारण त्या दिवशी जी निवड झाली, माझ्या माहितीप्रमाणे बोरकर सर नोकरीत होते, पण ते नुसतं नोकरी करत नव्हते, जसं मी नव्हतो करत नोकरी, राजकारण जास्त करायचं. ते लॉंग मार्च जो निघाला त्या लॉंग मार्च मध्ये बडनेरामधली जी सक्रिय टीम होती त्यातले ते प्रमुख आणि आघाडीवरचे होते पुष्पाताई आणि बोरकर सर. असे बोरकर सर ज्यांना चळवळीचा अंग आहे, कोणत्या वेळेला काय पवित्रा घेतला पाहिजे हे ज्यांना ज्यांच्या डोक्यात आहे, ते बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ पुढे नेणार आहेत. म्हणून मी राज्याच्या पंचशीलचा दुपट्टा आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतो.
कुठून होतं निघाला?
कुठून निघाला आपण मधात आल्यानंतर.
कोण देत नाही, कोण अडचणी निर्माण करतं, कोण फक्त समस्या सांगतं, अडचणी सांगतं, हे तिथे लेखाजोखा असतो मुंबईत. तर त्याच्यामध्ये जर सही सलामत उतरले आणि दुसऱ्यांदा पुन्हा त्यांना सरचिटणीसाची माळ त्यांच्या गळ्यात पडली. मी महाराष्ट्राचा पदाधिकारी म्हणून महाराष्ट्राच्या वतीनं त्यांचा दुपट्टा आणि आता कोषही निर्माण करायचा आहे, शिल्लकही करायचे ठेवायचे आहे. अनेक जिल्ह्यात लक्षावधी रुपये विहार महाविहार बांधलेली आहेत त्यांनी जिल्ह्याने. प्रमोदराव, डॉक्टर प्रमोदराव भालेराव, मला त्यांच्यात ती चमक दिसली. मी मोहाळे सरांना आणि तिडके सरांना म्हटलं, मला वाटतं हे जरा चमकतात, त्यांना अधिक चमकवलं पाहिजे, म्हणून त्यांच्या गळ्यात पोशाख माळ त्याच्या वतीने त्यांचं स्वागत करतो.
वकील म्हणून मी त्यांना समजत आलेलो आहे. मला एक चांगले वकील म्हणून अनेक वकील, मी कोर्टात जातो, मी लॉ जरी नसलो तरी लॉचं नॉलेज माझ्याकडे बरंच आहे, माझं ते अंग आहे. त्याच्यामुळे अनेक कायदे वकीलच माझी सल्ला घेतात अशी स्थिती निर्माण करून ठेवलेली होती मी. तरीही ॲडव्होकेट सिद्धार्थ गायकवाडांकडे मी अनेक प्रकरणं पाठवत असतो. ते माझ्या अतिशय आवडते वकील आहेत आणि योगायोगानं त्यांची या ठिकाणी उपप्रमुख म्हणून निवड झाली. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी सभामंचावरती यावं आणि
सर्व मान्यवरांचं स्वागत राज्याच्या वतीने या ठिकाणी होणार.
दिवसभर लोक टिकू शकतील का हा प्रश्न होता, म्हणून ते स्वतःहून पुढे पुढे आले आणि म्हणाले की सगळ्यांना अल्पोपहार जेवण मी देईल दुपारचं. आणि ते जेवण पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत. ते चांगले लेखक कवी आहेत आणि आता उपाध्यक्ष म्हणून त्यांची निवड केंद्राने आणि राज्यांनी केलेली आहे. ते लिहितात की जूनमध्ये ते सेवानिवृत्त होतील. जूनमध्ये जेव्हा ते सेवानिवृत्त होतील त्यावेळेला भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी म्हणून आपण देखील त्यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणारच आहोत. पण ते पुढे लिहितात की जून नंतर क्षण क्षण मी भारतीय बौद्ध महासभेच्या कामाला देईन. म्हणून त्यांचं
जय भीम.
नेक्स्ट चांगल्या प्रकारे केलं. ऑगस्टमध्ये मला संपर्कात आले, सतत संपर्कात राहिले. माझ्या लक्षात आलं समता सैनिक दलाच्या उपाध्यक्ष पदाची पोकळी आपल्याकडे आहे आणि अशा वेळेला पंजाबी साहेब आपला ही पोकळी भरून काढतील म्हणून त्यांना जिल्ह्यावर त्या पदावरती नियुक्त करण्यात आलेलं आहे. अलीकडे केंद्रात आणि राज्यात ऑडिट कमिटी निर्माण झालेली आहे आणि हिशोब ठेवणे आणि कोषाध्यक्षांनी सरचिटणीस, अध्यक्ष सरचिटणीस कोषाध्यक्ष हे तपासण्याचं काम यांच्याकडे असणार आहे. असे वैद्य सरांचं स्वागत मी या ठिकाणी करतो. हे राहुल शेंडे आहे, शिक्षक होते सांगण्यात आलेलं आहे. मी त्यांना बडनेरात काम करत असताना पाहत होतो. माझं लक्ष होतं की यांना कुठे ऍडजस्ट करता येते, यांचा उपयोग संस्थेसाठी अधिक चांगल्या स्तरी कसा घेता येईल, आपल्याला संस्था भक्कम करण्यासाठी आपण यांचा उपयोग घेऊ शकतो का, हे मी शोधतच असतो. पुन्हा आता देखील माझं काम शोध काम थांबलेलं नाही, मी महानगरसाठी शोधतोय. तसंच यांना शोधत असताना सचिव जर दिलं तर निश्चितपणे चांगलं काम होईल असं वाटलं आणि मी ती बाब शिफारस केली मी केंद्राकडे आणि त्याप्रमाणे त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांचं मी या ठिकाणी राज्याच्या वतीने स्वागत करतो.
यानंतर संस्थेच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. चोरपगार
अरुण कुमार आठवले साहेब सिनियर प्रबंधक होते, manager bank of Maharashtra. Retirement नंतर ते सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. अनेकदा त्यांच्या पोस्ट मी वाचत असतो, पाहत असतो, त्यांच्या कामाचं निरीक्षण करत असतो आणि मी माझ्या लक्षात आलं की चांगली आणि महत्वाची माणसं लहान लहान संघटनेत काम करण्यापेक्षा बाबासाहेब आंबेडकरांच्या महासागरात काय येऊ नये. मी त्यांच्याशी चर्चा केली, बोलावलं, चर्चेला बोलावलं आणि अंतिम करून टाकलं की तुम्हाला आता पुढे बाबासाहेब आंबेडकरांच्या संस्थेबरोबर जगायचं आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या संस्थेतच मरायचं आहे. असे अरुण
त्यांचंही स्वागत होणं अगत्याचं आहे. आम्ही संस्थेच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
दोन चारदा भेट झाली त्यांची. ते बौद्ध उपासक संघाचं काम करतात. बौद्ध उपासक संघ हा अमरावतीपुरता मर्यादित आहे. मी विचार केला की माणसं लहान पण कार्य अतिशय चांगल्या दर्जाचं आहे, मग मोठ्या संघटनेत का येऊ नये, बाबासाहेबांचा विचार अधिक वृद्धिंगत का करू नये? म्हणून मी त्यांना पाचारण केलं, त्यांनी होकार दिला आणि आता ते बाबासाहेबांच्या संस्थेसोबत काम करण्याचा ते निर्धार केला. ते आंबेडकर कुटुंबासोबत सतत कार्यरत असतात, याची मला जाणीव होती आणि म्हणूनच त्यांना ही संधी देण्यात आलेली आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो.
यानंतर काम आहे, त्यांची नेमणूकही सुद्धा आता सध्या विदर्भ संघावर झालेली आहे. विदर्भ संघाचे पत्रकार अध्यक्ष म्हणून ते रुजू झालेले आहे. ते प्रचार आणि पर्यटनमध्ये त्यांनी आपली जबाबदारी स्वीकारलेली आहे. त्यांचंही मी आपल्या संस्थेच्या वतीनं अभिनंदन करतो.
असे नयन भाऊ समाजाच्या कोणत्याही कामकाजात अग्रेसर असतात. अतिशय कमी वयाचा माणूस श्रामणेर होतो, बौद्धात धम्माकडे वळतो, याचं विशेषत्व त्यांच्यामध्ये आहे. आणि ते आता भारतीय बौद्ध महासभेचे पर्यटन सचिव झालेले आहेत. प्रचार व पर्यटन, विश्वास आहे की प्रचार भरपूर होईल, पर्यटनही चांगले निघतील.
मागच्या पिरियडमध्ये आपल्या भारतीय बौद्ध महासभेमध्ये संघटक म्हणून या पदावर त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं. ते एकच नाही तर त्यांची पत्नी सुद्धाही आपल्यासोबत
एकत्रित जिल्हा होता आणि 16मध्ये माझी निवड झाल्यानंतर 17मध्ये आम्हाला कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर लावायचं होतं, त्याचा बराच खर्च होता. मग आम्ही काही मंडळी आम्हाला मदतीला येते का मिळते का शोधत होतो. अशा वेळेला ढोके साहेब आणि जयाताईंनी मला सांगितलं की हँडविलचा किती खर्च आहे, किती लागतात, तो साराचा सारा खर्च आम्ही करू, आणखी किती पैसे लागतात तेही आम्ही देऊ. तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे कुटुंब समाज उपयोगी कामासाठी सतत सतत मदतीला येऊ शकते आणि ते माझ्यासोबत सतत जोडलेले असतात. मी त्यांना म्हणालो की तुम्ही जरा वरच्या श्रेणीत या. ते म्हणाले की मला रिटायर होऊ द्या, मी पूर्ण वेळ तुमच्या भारतीय बौद्ध महासभेला देणार आहोत. म्हणून त्यांना सध्या तरी सचिव प्रचार व पर्यटन दिलेलं आहे. पुढे निश्चितपणे ते चांगल्या पदापर्यंत जातील अशी मला अपेक्षा आहे.
सुरेश सहाटे सर आहेत, हे शिक्षक होते, रिटायर झाले आणि समता सैनिक दल जे वाढलं आहे आपल्या जिल्ह्यात त्याचं श्रेय यांना जातं आणि ते कामगिरी पाहूनच आपण ते सचिव SSD म्हणजे समता सैनिक दलाचे जिल्हा सचिव आहे.
समता सैनिक
माझा विश्वास आहे भीमराव आंबेडकर साहेबांनी राष्ट्रीय भीमराव आंबेडकर साहेब भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत, ट्रस्टी आहेत, त्याचबरोबर एकीकृत समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांनी महाराष्ट्रात 1 लाख समता सैनिक दल निर्माण करण्याचा बाबासाहेबांना अपेक्षित असलेले, कुठेही न भटकणारे, कुणासाठीही न जाणारे, केवळ आंबेडकर कुटुंब आणि आंबेडकर विचारधारेप्रमाणे वागणारं समता सैनिक दल निर्माण करण्यासाठी यांचा निश्चितपणे उपयोग होईल. मी त्यांना शुभेच्छा देतो.
कोणाने सांभाळलं, त्यांनी नांदगाव खंडेश्वरमध्ये बऱ्याच ठिकाणी आम्ही शुभेच्छा देतो. त्यांनी आपापल्या कामात आणखी पुन्हा प्रगती करावी असं त्यांचे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. असा हा त्यांचा अल्पसा परिचय आहे. ते साईनगरमध्येच राहतात. आम्ही जेव्हा त्यांच्या घरी गेलो आणि आजीवन सदस्याची जेव्हा पावती फाडली तेव्हा त्यांनी सांगितले की मलाही सोबत आलेले आहे, यथाशक्ती मदत करायच्याकडून आम्ही करतो आहोत. संस्थेच्या वतीनं अभिनंदन आणि राज्याच्या वतीने सुद्धा अभिनंदन.
आहे आणि मंडलकर साहेबांना मी शुभेच्छा प्रदान करतो. त्यांना जी सोपवलेली जबाबदारी ते निश्चितपणे चांगल्या प्रकारे पार पडतील असा विश्वास व्यक्त करतो.
आपल्या भारतीय बौद्ध महासभेची भूमिका उठवली आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो. त्यांनी आमच्यासोबत आणखी पुन्हा जोमानं काम करावं अशीच अपेक्षा ठेवतो. मी संस्थेच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं युट्यूब चॅनल चालवतात, आज त्यांचा परिचय आहे. त्यांची सुद्धा आपल्याला गरज होती, त्यांना सुद्धा या पदावर घेतलेला आहे. तेही अमरावती जिल्ह्यात आपलं भारतीय बौद्ध महासभेचं काम वाढवतील अशी अपेक्षा मी आपल्या अमरावती जिल्हा पूर्वच्या वतीनं करत आहोत. तसेच राज्याच्या वतीनं चौरपगार सर त्यांचंही अभिनंदन करत आहे.
मागच्या 6 महिन्यात भारतीय बौद्ध महासभेला इंटरनॅशनल लेवलवरती अमरावतीला जी प्रसिद्धी मिळाली त्याचं सर्व श्रेय भटकर सरांना जातं.
शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून आपलं काम जोमानं वाढलं. आज ते सेवानिवृत्त झाले आणि त्यांनी भारतीय बौद्ध महासभा जॉईन केली. त्यांचंही अभिनंदन चौरपगार सर करत आहे. मी त्यांनाही याच्या काम पुढील कामासाठी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी आमच्यासोबत
एक परिचयपत्र भरून दिलं, त्यात बौद्ध उपासक संघाचं काम त्यांनी केलेलं नमूद आहे. मी देखील बौद्ध उपासक संघाच्या कार्यक्रमाला गेलो त्यावेळेलाही त्यांच्या कामाचे दर्शन मला झालेलं आहे आणि माझा विश्वास आहे की भारतीय बौद्ध महासभा जिल्ह्यात भक्कम करण्यासाठी ते निश्चितपणे आपलं योगदान देतील. मी त्यांना शुभेच्छा प्रदान करतो. जय भीम.
गरजेचं आहे. त्यांचं स्वागत चौरपगार सर करतात. पुढील कार्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी पुन्हा आमच्यासोबत काम करावं ही अपेक्षा बाळगतो.
मुकुंदरावजी मेश्राम यांना मी अनेक कार्यक्रमात पाहतो.
आणि
इनडायरेक्ट आले, म्हणजे डायरेक्ट आले, अनेकांना ते माहीत नव्हतं, पण आजच्या विद्यमान कार्यकारिणीत ते राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांमार्फत आले. जसे तुम्ही सगळे आले राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांमार्फत, तसेच राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांमार्फत ते आलेले आहेत. मी त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो.
यानंतर हा आहे आपल्या पुढे मी चौरपगार सरांना आमंत्रित करतो की त्यांनी आजच्या सभेचे जे काही विषय असतील त्यांच्या बाबतीत सर्वच माहिती त्यांनी आपल्यापर्यंत द्यावी अशी मी विनंती करतो.
भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा अमरावतीचे पूर्वचे आज या सभेचे अध्यक्ष आणि जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय शाखेच्या महानगराध्यक्षा मायाताई हांडे, ज्येष्ठ बौद्धाचार्य संत गुरुजी, नवनिर्वाचित नियुक्त
बहुत पहिले आ गए.
जय भीम, जय भीम. कबार.
प्रामुख्याने उपस्थित दिसतात मला आज, त्यांचा उल्लेख तर केला पाहिजे. माझी विनंती असेल की इकडे तिकडे जाण्यापेक्षा बाबासाहेबांच्या भारतीय बौद्ध महासभेकडेच वळा, तुम्हालाही समाधान मिळेल, बाबासाहेबांची चळवळ वाढेल. आपल्या सर्वांच्या उपस्थितीचा मी सन्मान करतो, सर्वांना सविनय जय भीम करतो. आपण परत सभा बोलवतोय, असं काय घडलं? भारतीय बौद्ध महासभा रोज काही ना काही, सकाळी वेगळं पत्रक, दुपारी वेगळं पत्रक निघते आणि त्याची अंमलबजावणी करायला सांगते. Buddhist society of India Warud taluka त्यांच्याकडे संघटक म्हणून दिली, जबाबदारी दिलेली आहे. काही प्रमाणात या 21 लोकांनी केले ना तर बाकीच्या साऱ्या संघटना साफ होतील आणि बाबासाहेबांची संघटना या ठिकाणी मूळ धरून राहील, अशी विनंती करतो तुम्हाला. दुसरा महत्वाचा विषय आहे ज्याच्यासाठी ही सभा बोलावली, मोठा किचकट आणि त्रासदायक थोडासा कष्टाचा विषय आहे. बोधिसत्व धम्म.